प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावर मत मागून या भारतामधला प्रत्येक राजकारणी यशस्वी झाला. कोणी आमदार झाला, नगरसेवक झाला, खासदार झाला, मंत्री झाला, प्रधानमंत्री बनला, राष्ट्रपती बनल्या बनला. विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेतल्याशिवाय भारताच्या राजकारणामध्ये एक सुद्धा राजकीय पुढारी जिवंत राहू शकणार नाही. बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय एकाही राजकीय पुढाऱ्याला सत्तेमध्ये बसता येणार नाही. बाबासाहेबांचं नाव घेतल्या बगैर एकाही खासदाराला लोकसभेमध्ये, संसदेमध्ये बसता येणार नाही, आमदाराला विधिमंडळात बसता येणार नाही, नगरसेवकाला महानगरपालिकेत बसता येणार नाही. अहो एवढंच कशाला, गल्ली बोळातल्या सरपंच पदासाठी सुद्धा बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला कोणी मतदान करणार नाही. इतकी पॉवर या बाबासाहेब आंबेडकर या नावामध्ये आहे. एवढं सगळं काही असताना देखील त्याच बाबासाहेबांची लेकरं मात्र सत्तेविना उपेक्षित आहे. सत्तेमधला त्यांना वाटा मिळत नाही, सत्तेमधला हिस्सा त्यांना मिळत नाही ज्याचे ते हकदार आहेत. याला कारण तुमच्या आमच्यातली बेकी, तुमच्या आमच्यातली गटबाजी आणि ह्या तुमच्या आमच्यातल्या गटबाजीमुळे गल्लीबोळातल्या राष्ट्रीय अध्यक्षांनी आपापली दुकानं थाटल्यामुळे पाहिजे तो सत्तेतला वाटा आम्हाला मिळत नाही. आम्ही सत्ताधाऱ्यांच्या दारामध्ये, आम्ही विरोधकांच्या दारामध्ये, प्रस्थापिताच्या दारामध्ये उष्ट खरकट खाण्यासाठी तत्पर असतो. त्यांच्या दारामध्ये त्यांची गुलामी करण्यात आम्ही धन्यता मानतो, परंतु स्वाभिमानी पायावरती आम्ही आमची सर्व उभी करायला मागं राहतो. नेमकं हेच हेरून बाबासाहेबांचे नातू सन्माननीय सरसेनानी, संविधान रक्षक सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी राजकारणामध्ये एक पाऊल पुढं टाकलं. समाजातून सकारात्मक प्रतिक्रिया येतील की नकारात्मक प्रतिक्रिया येतील याचा विचार न करता केवळ माझ्या समाजाला सत्तेमध्ये वाटा मिळाला पाहिजे, माझा समाज सत्तेच्या मार्गानं सबहित करत गेला पाहिजे, माझ्या कार्यकर्त्यांचं त्यांच्या जीवनाचं कुठेतरी भलं झालं पाहिजे, माझा कार्यकर्ता हा सत्तेमध्ये गेला पाहिजे, खुर्चीवर बसला पाहिजे सत्तेच्या, केवळ ह्याच विचारानं आनंदराज आंबेडकर साहेबांनी थेट सत्तेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. शिंदे गटाबरोबर त्यांनी युती केली. तोंडावरती निवडणुका आलेल्या आहेत, महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आंबेडकरी कार्यकर्त्याला सत्ताधारी बनवण्याचा एक सुवर्ण संधी आपल्याला चालून आलेली आहे, ती दवडता कामा नये. ह्याच अनुषंगानं ठाणे जिल्ह्यात गडकरी रंगायतनमध्ये बारा ऑक्टोबर रोजी एक निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय आबासाहेब चासकर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी एक निर्धार मेळावा आयोजित केला होता. या निर्धार मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे, प्रमुख मार्गदर्शक म्हणून भारताचे आशास्थान, राजगृहाचे युवराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू अमन आनंदराज आंबेडकर उपस्थित होते. त्यांच्यासोबत महाराष्ट्र प्रदेशाचे नेते, महाराष्ट्र प्रदेश सचिव सन्माननीय विनोदजी काळे सुद्धा उपस्थित होते आणि स्थानिक नेते मंडळी सुद्धा उपस्थित होती. ह्याच मेळाव्याला मार्गदर्शन करताना अमन आंबेडकरांनी नेमकं सत्ताधारी बनण्यावरती बोट ठेवलं. कार्यकर्त्यांच्या दुःखावरती त्यांनी फुंकर घालण्याचा प्रयत्न केला. त्यांनी उपस्थित असणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांना संबोधित करताना मनातली खंत व्यक्त करून दाखवली की ज्या बाबासाहेबांच्या नावावरती या भारतातला प्रत्येक पुढारी यशस्वी राजकीय नेता बनतो, आमदार बनतो, खासदार बनतो, मंत्री बनतो, प्रधानमंत्री बनतो, राष्ट्रपती बनतो, साधारण रिक्षा चालवणारा व्यक्ती सुद्धा मुख्यमंत्री बनतो आणि चहा विकणारा सुद्धा या देशाचा प्रधानमंत्री बनतो. केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या त्यागामुळे, बाबासाहेबांच्या नावामुळे, बाबासाहेबांच्या जीवावर.
परंतु त्याच बाबासाहेबांची लेकरं सत्तेपासून वंचित का, उपेक्षित का, हा सवाल अमन आंबेडकरांनी विचारला आणि त्यावरती उत्तर देखील त्यांनी दिलं की ही कोंडी फोडण्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेबांनी शिंदे गटाबरोबर युती केलेली आहे. संधी आलेली आहे, दौडू नका, सोनं करा, कामाला लागा. कार्यकर्त्यांनो, आतापासून कामाला लागा. ही युती तुमच्यासाठी आहे. माझा सर्वसामान्य कार्यकर्ता सक्षम बनला पाहिजे, सत्ताधारी बनला पाहिजे, ह्यासाठी आहे. साहेब आनंदराज आंबेडकर साहेब नगरसेवकाची निवडणूक लढवायला येणार नाही, ती तुम्हाला लढवावी लागणार आहे आणि तुम्हाला सत्ताधारी बनवण्यासाठी साहेबांनी हा घेतलेला निर्णय आहे. अमन आंबेडकरांनी वाक्य वापरताच त्या गडकरी रंगायतनमध्ये जिंदाबादचे नारे लागले. कार्यकर्त्यांना जे हवंय ते अमन आंबेडकर त्यांना देऊ पाहत होते, ते आनंदराज आंबेडकर त्यांना देऊ पाहत आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या अंगामध्ये दहा हत्तीचं बळ आलेलं आहे. शत्रूशी लढण्याची त्यांची ताकद आहे, हिंमत आहे. फक्त त्यांना लढ म्हणणारा नेता हवा होता आणि तो नेता आनंदराज आंबेडकरांच्या रूपानं त्यांना मिळालाय, गवसलाय. या सभेत बोलताना अमन आंबेडकरांनी आणखीन एक खंत व्यक्त केली. आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्या बरोबर आमच्या समाजानं, आमच्या राजकीय पक्षांनी युती केली, आमची मतं त्या युती ज्याच्याबरोबर आमची युती झाली त्यांना प्रामाणिकपणे मिळाली, परंतु त्यांची मतं मात्र आम्हाला मिळाली नाही. आता ह्या पुढे हे चालणार नाही. आम्हाला तुमची सुद्धा मतं हवी. सत्ता परिवर्तन पाहिजे, सत्तेमध्ये अधिक वाटा पाहिजे, तर एकमेकांना सहकार्य केल्याशिवाय पर्याय नाही. हा संदेश अमन आंबेडकरांनी दिलाय आणि कार्यकर्त्यांना निवडणुका जिंकायच्या उद्देशानं कामाला लागा असे आदेश सुद्धा दिले. बघूया अमन आंबेडकरांच्या ह्या भाषणाचा प्रभाव कार्यकर्त्यांवरती किती पडतो आणि कार्यकर्ता तो किती तयारीला लागतो आणि येणाऱ्या निवडणुकांमध्येही यश कसा मिळवून दाखवतो हे आपल्याला येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दिसून येणार आहे. तोपर्यंत जय भीम.
क्रांती मित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.